पालघर नगर परिषदेचा भ्रष्टाचार भिंतींच्या आत आणि बाहेर पाहायला मिळाला. फुगीर अंदाजपत्रके बनवून शासनाचा पैसा लाटण्याचा प्रकार समोर आलाय. करोडो रुपये खर्च केलेल्या क्रीडांगणाची भिंत पाच महिन्यातच कोसळली. हा निकृष्ट नियोजन शून्य कामाचा नमुना या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतो. पालघर नगर परिषदेच्या नागरिकांनो, शंडासारखे राहू नका! डोळ्यात देखत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असताना गप्प डोळे मिटून राहू नका. गणेश कुंडाची ही वाट लावली, क्रीडांगणाची ही दुर्दशा केली, विकास कामाच्या भ्रष्टाचाराने चरण सीमा गाठली. बेजबाबदार कामात बांधकामात हलगर्जीपणा करणाऱ्या अभियंता ठेकेदारावर शासकीय निधीचा अपहार प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी होतीये. पालघर नगर परिषद क्षेत्रातील अल्याळी येथील क्रीडांगण दोन कोटी एकोणपन्नास लाख वीस हजार पाचशे तीस रुपये खर्च करून नव्याने विकसित करण्यात आले होते. त्या निकृष्ट कामाच्या दर्जाबाबत माजी नगरसेवक अरुण माने यांनी नगर परिषदेत सूचना केली होती. याबाबत नगर परिषदेने डोळे झाक करत दुर्लक्ष केले. मात्र या क्रीडांगणाची भिंत बुधवारी कोसळल्याने कामाच्या निकृष्ट दर्जाबाबतचा आक्षेप खरा होता. अवघ्या पाच महिन्यातच भिंत कोसळल्याने नगर परिषदेचे पितळ मात्र उघडे पडले. साधारण अडीच कोटींच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचे उघड झालंय. डहाणू येथील ठेकेदार अभय जाधव आणि नगर परिषदेच्या अभियंत्यांवर कार काय कारवाई होणार आहे असा सवाल विचारला जातोय. या दोघांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी माजी नगरसेवक वकील धर्मेंद्र भट यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी स्वरूपात केली आहे. पालघर नगर परिषद यांच्यावर नक्की कारवाई करणार का की अभियंता ठेकेदार यांना अभय देणार, हाही आता भविष्यात समजणार आहे. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे शासनाचे करोडो रुपयांचा निधी वाया गेलाय. अभियंता सीईओ कंत्राटदारांकडून जनतेचा पैसा वसूल करण्यात यावा अशी मागणी तक्रारदार वकील भट यांनी केली. तसेच संबंधित कंत्राटदारांनी शासनाची फसवणूक केल्यामुळे शासकीय निधीचा गैरवापर, अपहार करून शासनाचे नुकसान करून स्वतः अनुचित फायदा पोहोचून भ्रष्टाचार केल्यामुळे ठेकेदाराविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे सोळा, तीनशे अठरा प्रमाणे व लाचलुचपत प्रतिबंधक कायदा कलम सात सी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यास काळ्या यादीत टाकण्यात यावे व त्यांनी केलेल्या इतर कामांची चौकशी करण्यात यावी अशी मागणीही ॲडव्होकेट धर्मेंद्र भट यांनी मुख्याधिकाऱ्यांकडे केली. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून वैशिष्ट्यपूर्ण निधीतून पालघर नगर परिषदेला अल्याळी येथील सर्वे नंबर पासष्ट पैकी एक पॉईंट नव्वद हेक्टर आर जमिनीवर क्रीडांगण विकसित करण्याचा ठेका डहाणू मासोळी येथील ठेकेदार अभय बी जाधव यांना पाच पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के वाढीव दराने दोन कोटी एकोणपन्नास लाख वीस हजार पाचशे तीस इतक्या रकमेला देण्यात आला होता. त्यानुसार पालघर नगर परिषदेच्या अभियंता तसेच नगर परिषदेने नेमणूक केलेले तांत्रिक पर्यवेक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली व करारात नमूद केल्याप्रकार प्रमाणे वर्क ऑर्डरनुसार सदर काम करण्याची जबाबदारी ठेकेदार यांना सोपवण्यात आली होती. सदर कामाचे भूमिपूजन पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी करण्यात आल्यानंतर ह्या क्रीडांगणाभोवती उभारण्यात आलेली कुंपणाची भिंत उभारल्यानंतर पाच महिन्यातच कोसळली आहे. त्यामुळे मुसळधार पावसातच ही भिंत कोसळल्याने ह्या भिंतीची गुणवत्ता निकृष्ट दर्जाची असल्याचे समोर आले. तर याच भागात जवळपास अनेक कामे क्रीडांगणाच्या विकासासाठी जवळपास आठ करोड रुपये खर्च झाल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येते.